घडा घडले पुढे लोकांना माझ्या मध्ये पण मीडिया इतर बाजूची नामाकडून घेतला बाबूबाई जाधवांचा झाल्यानंतर तिथं आम्ही सगळेजण गेलो आणि गाव म्हणून होत परिसर म्हणून होता सगळ्या पक्षाचे लोक होत आणि तिथं निर्णय असा झाला की आपल्या परिसरातली बाबूबाईचा ज्यावेळी त्या मृत पावल्या त्यावेळी या परिसरातली जामूद आणि पिंपरखेड मध्ये ती आठवी घटना होती आणि या भागात जुन्नरभवन विभागाचा तो पंचावन्नावा मृतदेह होता पेक्षा अधिक होती निर्णय असा झाला आजपर्यंत ज्या मिटिंग होतात लोकप्रतिनिधीच्या सगळे सांगतात की कलेक्टरकडे झाली मुंबईला मिटिंग झाली आम्ही त्यांना एवढंच सांगितलं की ज्यावेळी पूरग्रस्त परिस्थिती निर्माण होती आपली माहिती दुर्घटना झाली सगळे अधिकारी पदाधिकारी मंत्री वगैरे असतील खात्याचे ते आले त्यांनी स्पॉटवर पाणी केली आणि त्यांना गांभीर्य कळलं आणि मग निर्णय त्या ठिकाणी झाला म्हणून बाबूबाई जाधवांचा ज्यावेळी मृत्यू झाला त्यावेळी निर्णय असा करण्यात आला की तो मृतदेह पाऊस होता म्हणून आम्ही तिथे एक तंबू त्या ठिकाणी भोगला हो आणि त्यांच्या मुलांनी सांगितलं की निर्णय घेणारे गोले मीटिंग कलेक्टर का झाली कलेक्टर मधले एवढे तो वन मंत्री त्या ठिकाणी असा झाला की जो पर्यंत जिल्ह्याचे जिल्हाधिकारी वन खात्याचे मंत्री आणि पालकमंत्री तर येत नाही तो पर्यंत तो, तो मृतदेह हलवायचा नाही पीएम करायचा नाही बरोबर आणि त्यानुसार कार्यवाही झाली आणि साडेतीन वाजता अतिरिक्त जिल्हाधिकारी सतीश राऊत आले आणि त्याच्यानंतर संदीप गिल साहेब आले हे हो बाळा खाली ठेव घेतील लोक मध्ये येऊ डिस्टर्ब करू नका खाली ठेवू नका पास करतील हा तिथे एक नका फक्त आणू ठेवा पुढं पास करा तर मग त्यानंतर त्यांनी असं सांगितलं सा। आठ दिवसाच्या आतमध्ये इतर जिल्हाधिकारी येतील मध्ये पिपरगेडमध्ये मीटिंग घेते आणि त्यानंतर तुमच्या ज्या समजूर घेऊ आणि काय निर्णय घ्यायचा तू घेऊ बारा तारखेची घटना झाल्यानंतर सोळा तारखेला मी स्वतः राज्याचे वनमंत्री गणेश नाईक साहेबांशी बोललो आणि त्यांनी सांगितलं की मी स्वतः येतो काय आपण करू म्हटलं ठीक आहे आम्ही लोकांना देखील सांग त्याच्यानंतर बावीच्या नंतर कुणीही अधिकारी आले नाहीत सत्तावीस तारखेला मी स्वतः मंत्रालयात गेलो त्यानंतर सरपंच शंकरराव पिंगळे गेले वनमंत्र्यांना पत्र मी स्वतः जाऊन दिलं सावंत साहेब असतील पांडे मॅडम असतील त्यांना देखील त्या ठिकाणी दिलं एक कॉपी पवार साहेबांना दिली त्यांनी सांगितलं की मला एक मुख्यमंत्र्यांच्या नावाची पत्र द्या आणि ते पत्र देखील त्यांच्याकडे लिहिलं फाईल पण आहे मात्र विनेश नाईक साहेबांची पोच हॅलो आणि मग मुख्यमंत्री जी घ्या आणि मग पवार साहेब साहेब मी सीएम साहेबांना मिटिंग घ्यायला लावतो आमचं म्हणणं एवढं आहे सत्य सत्तेमध्ये आज मुंबईत कबूतराच्या प्रश्नावरती मुंबई बंद होते आणि मुख्यमंत्री ज्याला वेळ देतात आम्हाला किती लोक मारल्यानंतर तुम्ही इथे वेळ जाणार हा आमचा सवाल आहे

आता माग ह नाही आता लढायचं हा निर्णय घेतला आणि म्हणून या आंदोलन इथं त्या ठिकाणी ठेवलं कारण किरकोळ रस्ते आणून त्याचा काही परिणाम होत नाही जिल्हाधिकाऱ्यांनी रात्री मला अकरा वाजून चाळीस मिनिटांनी पत्र पाठवलं की आम्ही बिबट्या जोरणारं बक्ष काय त्याला मारण्याचा शूट करण्याचा आदेश काढलेला आहे ढोले साहेबांच्या दिवा एकट्या आहेत त्यांनी सांगितलं की सकाळी साडेसहा वाजता माणसा तिथं शूट करण्याकरता येतील आम्ही वाट पाहिली आणि अकरा वाजेपर्यंत शूटर त्या ठिकाणी पिंपर गेटमध्ये पोहोचलेले होते अकरा वाजेपर्यंत कोणी आलं नव्हतं मग रात्री रोहनच्या संदर्भात त्याच्या वडिलांनी जायचं की मला जोपर्यंत न्याय मिळत नाही मुलगा माझा आहे तोपर्यंत माझ्या मुलाचा अग्नी त्याला त्या ठिकाणी लावला ना जाणार नाही हा निर्णय त्याच्या वडिलांनी घेतला ग्रामस्थांनी घेतला या पद्धती आणि मला खंत एक एका गोष्टीची वाटते की समजा एखादी महिला आहे कोण कोणत्या पार्टीचा हा भाग त्याच्यात बोलत असतील लोकप्रतिनिधींच्या संदर्भामध्ये आमदार असो खासदार असो मंत्री असो तर त्यावेळी कोणाला वैयक्तिक सज्जनराव राग येण्याचं काही कारण त्या ठिकाणी आहे त्याच कारण असं आहे की परवाच्या दिवशी येणार झाला तेवढी या तालुक्याच्या आमदारांनी काय भाषणात सांगितलं या आंदोलनाच्या पुढे जोडलं रोष लोकांचा काय वाटतोय आमदार काय म्हणतात या तालुक्याच्या पर्वाच्या दिवशी तो लावतो तुम्हाला आणि मग आमचं जर चुकीचं असेल आम्ही जाहीर मागू या ठिकाणी मागू त्यांचं जे वक्तव्य ते जर तुम्हाला सगळ्यांना तर म्हटलं तर त्याचा जाहीर आपण निषेध करून मी ते काय बोलले तेवढं म्हणणं इथं लावून देतो काय कामाला लागा सगळ्यांच्या पर्यंत जा आरोपांना उत्तर द्या आणि फसवा प्रचार होईल ना काही काय नको काय तुम्ही खरं तर मला नाही बोलायचं ते स्वार्थ काही प्रश्न असला की नाही आंदोलन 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 अरे आंदोलन करून कोणते काय कमी होतो का दिशाभूल करायची जसं काय दिलीप वर्षाने सगळे बिबटे आणून सोडले नाही तर तुमच्या पुढे तरी बिबटे आणून सोडले आणि ही जी दिशाभूल दिशा आहे ना ही दिशाभूल वेळेला केली जाते त्यावेळेला माणसं बसतात

आजपर्यंत तो कालिकाली काढला नाही तुम्ही त्या ठिकाणी हा प्रश्न काही मध्ये सक्षम ठरले नाही म्हणून ही जनता रस्त्यावर त्या ठिकाणी उतरलेली आहे म्हणून होत नाही म्हणून आम्ही रस्त्यावरती उतरले महात्मा गांधींनी ब्रिटिशांना चले जा आणि हा जे स्वतंत्र झाला आम्ही तसं आम्हीच आज या ठिकाणी सांगतो जोपर्यंत हे बिबट्या इथून त्रस्त आहे आमचा लढा हा रस्त्यावरती राहील एवढं या निमित्ताने सांगतो म्हणून ज्याला राग येत असेल त्याने चुपचाप त्या ठिकाणी जायचं अजिबात बात नाही कालचा प्रसंग मी सांगतो की ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी तिथली स्थानिक तरुण लोक आक्रमक झाली आणि त्यांनी रस्ता अडवला राजू शेठ गावडेचे जे ते ज्यावेळी जायला लागले लोकांनी त्यांना त्या ठिकाणी अडवलं मी त्यानंतर तिथे गेलो मला तुम्ही जायचं नाही कोणत्याही नेत्याला इथं प्रवेश नाही त्यांना मी सांगितलं की पहिल्या घटनेपासून मी तुमच्या सोबत आहे शेवट राहील तुम्ही आता दोन मला जरी टाकल्या तर जेव्हा लिखा माघार जाणार आहे तुमच्या बरोबर आण नाही आणि जर तुम्हाला एखाद्या नेत्याची इवडी जर कोणाला

आणि मी सांगितले तुम्हाला ठिकाणी यावं लागेल इतर कुठल्याही पक्षाची आम्ही आधी ज्याला निवडून दिलं त्याचं काम जनतेच्या पाठीमागे त्या ठिकाणी सत्तामध्ये उभं राहायचे आणि म्हणून आपण सर्वांनी ज्याला भावना व्यक्त करतो करावं ज्याला कळ टिकल त्याव परंतु रात्री काल आम्ही